साताऱ्यात पाणी टंचाई, जुना मोटर स्टँड परिसरात पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू. सातारा शहरात जुना मोटर स्टँड परिसरात पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. त्याबाबत पालिकेकडे तक्रारी येत होत्या. पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून दुरुस्तीच्या कामासाठी संत नरहरी सोनार चौकातील सवेरा बारसमोर खुदाई करून तिथे जलवाहिनीत मशीन सोडून नेमकी कुठे पाईपलाईनमध्ये बिघाड झाला आहे याची शोधाशोध सुरू होती. दरम्यान जेसीबी लावून शोध मोहीम सुरू असल्याने रस्त्याच्या वाहतुकीची कोंडी होत होती. जुना मोटर स्टँड परिसरात सवेरा बारच्या समोर मंगळवारी दुपारी जेसीबीच्या सहाय्याने पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीने खुदाई सुरू होती. रस्ता मध्यभागी खोदून पाईपलाईन काढून त्यामध्ये मशीन सोडण्यात आले होते. हे मशीन आतमध्ये सोडून कुठे काही अडकले आहे का याचा पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी शोध घेत होते. गेल्या काही दिवसांपासून तेलीखड्डा, जयहिंद हॉटेलच्या पाठीमागील भागात कमी दाबाने पाण्याचा पुरवठा होत असल्याच्या तक्रारी पालिकेकडे होत होत्या. त्या अनुषंगाने ही मोहीम हाती घेतली होती. यामुळे मात्र वाहतूक कोंडी होत होती. याबाबत पाणी पुरवठा अभियंता शहाजी वाठारे यांना विचारणा केली असता दुरुस्तीचे काम केले जात आहे, पाण्याची समस्या सोडवण्यासाठी हे काम करत आहोत असे त्यांनी सांगितले.